वायफळे (जत) येथे शेतातील विहिरीत आढळला बेपत्ता तरुणाचा मृतदेह, स्पेशल रेस्क्यू फोर्सची तात्काळ कारवाई. जत तालुक्यातील वायफळे गावामध्ये काल दिनांक 28 ऑक्टोबर रात्री उशिरा शेतातील विहिरीत एका पुरुषाचा मृतदेह आढळून आला. मिळालेल्या माहितीनुसार मयत व्यक्तीचे नाव गणेश अप्पासो सूर्यवंशी, वय 38, राहणार वायफळे असे असून तो 27 ऑक्टोबर रोजी सकाळपासून घराबाहेर पडल्यापासून बेपत्ता होता. 28 ऑक्टोबर रोजी दुपारनंतर गावातील शेतात असलेल्या विहिरीच्या लगत त्याची चप्पल व मोटरसायकल दिसून आल्याने नातेवाईकांना संशय आला. त्यानंतर त्यांनी त्वरित जत पोलीस स्टेशनला माहिती दिली. पोलिसांनी सांगली येथील स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकाला संपर्क साधला. माहिती मिळताच SRF जतकडे रवाना झाली आणि संध्याकाळी उशिरा घटनास्थळी पोहोचली. पथकाने कॅमेऱ्याच्या साहाय्याने विहिरीत शोधमोहीम सुरू केली असता सुमारे 60 फूट खोल विहिरीमध्ये गणेश सूर्यवंशी यांचा मृतदेह आढळून आला. त्यानंतर SRF पथकाने अत्यंत दक्षतेने काही मिनिटातच मृतदेह पाण्याबाहेर काढला. या मोहिमेत कैलास वडर, अमीर नदाफ, सागर जाधव, महेश गव्हाणे, आसिफ मकानदार, आकाश कोलप, सदाशिव बेडेकर आणि अनिल बसरगट्टी या SRF सदस्यांनी सहभाग घेतला. सदर घटनेची नोंद जत पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून पुढील तपास जत पोलीस करत आहेत. या घटनेमुळे वायफळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.